महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला निर्गमित झालेला शासन निर्णय या ठिकाणी आपण पाहूया. विषय असा आहे, परीक्षा पे चर्चा दोन हजार चोवीस पंचवीस आयोजनाबाबत. संदर्भ सचिव, उच्चस्तर शिक्षण विभाग, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांचे पत्र दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीसचं. ठिकाणी उपरोक्त विषयास अनुसरून माननीय श्री नरेंद्र मोदी, पंतप्रधान, भारत सरकार यांचा परीक्षा पे चर्चा या विशेष कार्यक्रमाचे आयोजन टाउन हॉल, भारत मंडपम, नवी दिल्ली येथे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये करण्याचे नियोजित आहे. मागील सात वर्षामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये माननीय पंतप्रधान विद्यार्थी व पालक यांच्याशी चर्चा करून विद्यार्थ्याचे ध्येय व स्वप्न पूर्ण करण्याकरता मनोबल वृद्धिंगत करणार आहेत व परीक्षेची भीती कमी करण्यासाठी मदत होणार आहे. सदर कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्याकरता बहुपर्यायी ऑनलाईन स्पर्धात्मक परीक्षा ही जी वेबसाईट दिली बघा, या संकेतस्थळावर दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत, म्हणजे पूर्णपणे एक महिना या कालावधीत आयोजित केली आहे. यामध्ये इयत्ता सहावी ते बारावीमध्ये शिक्षण घेणारे विद्यार्थी, इयत्ता सहावी ते बारावीमध्ये शिक्षण घेत असणारे विद्यार्थी तसेच शिक्षक आणि पालक सहभागी होऊ शकतात. या परीक्षेमध्ये सहभागी हो- घेणाऱ्या प्रत्येकास प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. याचा व्हिडिओ देखील मी पुढील भागात काढणार. माननीय पंतप्रधान, भारत सरकार यांच्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमामध्ये उपरोक्त परीक्षेद्वारे विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्याकडून विचारण्यात आलेल्या निवडक प्रश्नांचा समावेश करण्यात येणार आहे. तसेच मागील वर्षीच्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमामध्ये ज्या प्रश्नांचा समावेश केला होता, त्या प्रश्न विचारणाऱ्या विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांना प्रसार माध्यमासोबतच्या चर्चेमध्ये सहभागी होता येणार आहे. तसेच परीक्षेविषयीची भीती कमी करून यामध्ये यश प्राप्त होण्यासाठी तयार करण्यात आलेले प्रकल्प, मॉड्यूल या विषयक प्रबं प्रबंधक प्रबंध सादर करणाऱ्या निवडक दहा शिक्षक विद्यार्थी यांची एक्झाम वॉरियर म्हणून निवड करण्यात येणार असून त्यांना माननीय पंतप्रधान यांच्या निवासस्थानी भेट देण्याची संधी देखील उपलब्ध होणार आहे. तर कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत आवश्यक ती प्रसिद्धी आपले कार्यालय व शाळांमध्ये करण्यात यावे. तसेच परीक्षेचे ताण कमी करण्यासाठी या कार्यक्रमाद्वारे झालेल्या फलनिष्पत्तीबाबतची माहिती सर्व विद्यार्थी व पालक यांना देण्यात यावी. सदर कार्यक्रमाची प्रसिद्धी सर्व शाळांच्या प्रसारमाध्यमांनी यावर पोस्टर क्रिएटिव्ह व व्हिडिओ पोस्टर क्रिएटिव्ह व्हिडिओ तयार करून प्रसिद्धी करण्यात यावी. यामध्ये निवडक पोस्टर क्रिएटिव्ह व व्हिडिओ माय जी ओ व्ही या संकेतस्थळावर समावेश करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाच्या व्यापक प्रसिद्धीसाठी आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व अधिकारी, शाळा प्रमुखांशी बैठक घेऊन सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि पालक यांना सहभाग घेण्याकरता प्रवृत्त करण्यात यावेत. या ठिकाणी माननीय शरद गोसावी साहेब यांची, शिक्षण संचालक साहेब यांची या ठिकाणी सही आहे. म्हणजेच इयत्ता सहावी ते म्हणजे इयत्ता सहावी ते बारावीमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांची चौदा डिसेंबर दो दोन हजार चोवीस ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत या कालावधीमध्ये आपण या वेबसाईटवर जाऊन आपण ती ऑनलाईन परीक्षा सोडवू शकतो आणि त्याचं प्रमाणपत्र देखील आपल्याला मिळू शकतो. ही परीक्षा पे चर्चा ही सादर होत आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.